So good morning everyone and happy Dasara to all. आता आम्ही निघालो आहे दसरा celebration साठी ट्रेनमधून. हे सर्व रिटर्न चालले आहे वांगणीला गाडी पकडण्यासाठी. आणि हे आम्ही असे बॅच छापले होते, 8-10 बदलापूरची राणी, ते आता तो अटॅच करतोय प्रफुल माझ्या कुर्त्याला. आणि हे एक कुर्ते पिंक कलरचे आम्ही छापले होते घालण्यासाठी. यांनी सदरा घेतला नाही, त्यामुळे हे पिंक मध्ये हा एक वेगळा कलर आहे.
नर्डी बॉय, नर्टी नर्टी बॉय.
नर्टी बॉय. ही सर्व लोक जी उभी आहे स्टेशनला ती सर्व 8-10ची लोकलची आहे, जे वांगणीला जाऊन ट्रेन पकडण्याच्या ह्याच्यात. आता इथं रिटर्न जाणारी ट्रेन पकडू आम्ही वांगणीला जाऊ, कारशेडवरून ट्रेन पकडू सजवण्यासाठी. आणि सर्व कंपार्टमेंटमधली लोकं वेगवेगळ्या नाश्ता घेऊन निघाली आहेत. हे वांगणी स्टेशनला आम्ही पोचलो आहे. आता क्रॉस करून त्या साईडला समोर ट्रेन लागली आहे, ती पकडायची आहे. आणि ते बरीच जणं आलेली आहेत आपले नाश्ता घेऊन आपले सर्व लोकांबरोबर. तर ही ट्रेन जाते, ही ट्रेन झाली की आम्ही क्रॉस करू. तर हे असे प्लॅटफॉर्मला उतरून ही समोर जी ट्रेन लागली आहे ती आमची आहे, तर ती पकडायची आहे. चला सजवायची आहे गाडीला. हे पिंकी पिंकी आमचे आहेत सगळे. दसऱ्या निमित्त गाडी सजवायला सगळे निघाले, सर्व रिटर्न मारून आले 8-10 वाले गाडी पकडायला इकडे. आम्हाला गाडी शोधायची, इथे 2 गाड्या लागतात, त्यातल्या आता कन्फर्म करायची कोणती गाडी आपली आहे 8-10. हे celebration गेली कित्येक वर्ष लोकल ट्रेनमध्ये चालू आहे. सेंट्रल रेल्वेला मोस्ट ऑफ जास्त होतात ते. आता मी गेली 3 वर्ष येतो आहे दसरा celebration ला बदलापूरला आल्यापासून. हे असे सर्व हार वगैरे लावतात गाडीमध्ये, पताके वगैरे लावून गाडी पूर्ण सजवली जाते एकदम मस्तपैकी. तर हे समोरच्या कंपार्टमेंटमधले आमच्या हे शेखर काका आले हार बीर घेऊन आमचे. आता ही आमचा जागा आहे, म्हणजे इथे आम्ही सर्व बसतो. आता हे आमची सजावट चालू आहे, इथे पूर्ण सजवायचं काम चालू आहे.
हा सण एकदम उत्सवात साजरा होतो. म्हणजे बघा ना, हे लेडीज कंपार्टमेंटले ज्या लेडीज आहेत त्या सर्व प्लॅटफॉर्मवर गरबा खेळतात एकत्र आणि एकदम आनंदाने हा सण साजरा केला जातो, म्हणजे एकदम उत्साहामध्ये. आणि तसेच आम्हीसुद्धा या उत्सवामध्ये सामील होतो. तर आमचे जे जुने मित्र आहेत ज्यांनी ट्रेन सोडली किंवा रिटायर झाले ते सर्व आता यावेळी भेटायला येतात की दसऱ्यानिमित्त सगळे प्लॅटफॉर्मवर सगळे भेटा, काही ट्रेनला येतात आणि आम्ही त्यांच्यासाठी नाश्त्याची सोयही केलेली असते. हे सगळे डबे आहेत नाश्त्याचे आणि दसऱ्यानिमित्त खूप जण येतात, जे जुने असतील नवीन असतील सर्व येतात. त्यामुळे ट्रेन पूर्ण पॅक होऊन जाते. बघा ना, पूर्ण कचाकच भरली आहे ट्रेन, म्हणजे हलायला सुद्धा जागा नाही एवढी ट्रेन भरली आहे. नाही नाश्त्याचे डबे आहेत. आणि तसंच आता हे देवीची प्रतिमा लावून आम्ही तिची पूजासुद्धा करतो की आरती वगैरे बोलून देवीची पूजा करून जर्नी म्हणजे जो प्रवास आहे आम्ही सुरुवात करतो प्रवासाला. तर railway चे नियम लक्षात घेता आम्ही कोणतेही धूप अगरबत्ती न लावता आरती केली देवीची आणि हा सण उत्सवात साजरा करून आम्ही आमच्या प्रवासाकडे निघालो. तो आजसाठी एवढं ठेवूया, परत भेटू नवीन व्हिडिओ सकट. तो happy Dasara to everyone, enjoy.
नाही.
भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु ना बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवला.